निरंजन नमो आदेश. माझ्या मनासारखी जत्रा झाली. माझ्या मनासारखी माझं जे मनाची इच्छा होती ती माझी पूर्ण झाली आज. मी बाळपणापासून ह्याच दैवात फिरते, पण मला गाठ पडत नव्हती. मला आत्ताशी माझी माझी इतका आनंद झाला मला. माझं भगवंतच माझं माझं हे करून राहिला. मला आताशी खऱ्या वकिलाची गाठ पडली. मला खरं बघत सुद्धा भेटत नव्हतं आणि खरंच माणसंही मिळत नव्हतं फिरवायला. मस्त मोठ्या मोठ्या लक्झरी गाडीमध्ये गेले, पण मला दुसरंच ऐराणानं फिरले. खरे देव मला सापडले नाही, मला आज सापडले. माझी मनाची इच्छा पूर्ण झाली. का त्यांचं पण आमच्याकडे स्टेटस आलं होतं. माझ्या मुलांना बघितलं, त्याच्या उपर आम्ही तीन वेळेस नंबर लागला होता, माझा चौथीला नंबर लागला. मग आज माझं पूर्ण केलं ते आणि आज माझं भाग्य मला अशी इतकी माहिती दिली, इथले महाराजांना पण दिली का बा तुमचं पूर्ण काम पूर्ण होती, तुम्ही टेस्ट आज मग टेन्शन ठेवू नका म्हणजे तुमचं शेताचं मीटर तुमच्या मागे भगवंत पूर्ण उभा राहील म्हणे, तुम्ही अजून या. म्हणलं माझ्या जवळ होतं तोपर्यंत मी येईल, माझा मुलगा येईल. माझ्या सहा महिन्याची वारी, माझ्या मुलाची पण सहा महिन्याची वारी ठेवीन. वर्षात दोघं पण आम्ही येऊ. पण आमची जत्रा खूप गोड झाली, आम्हाला कुठंच अडचण नाही, काही बनवण नाही, काहीच नाही. गाडी अशी मस्त आहे आणि आम्हाला समजा हसून खेळून आम्ही बारागावचे लोक आहे, आम्ही काही एक जागचे नाही, पण समजा अशी एकाईची लेकरं झाली, त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटलं. आदेश.